मेहकर नगराध्यक्ष पदाचे प्रबळ दावेदार विलास चनखोरे यांना मिळतोय जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद. मेहकर शहरातील सुसंस्कृत नागरिकांच्या मनातील चेहरा म्हणून काँग्रेस पक्षाचे प्रबळ उमेदवार असलेले विलास चनखोरे यांचे नाव घराघरात आणि प्रत्येकाच्या मनामनात आहे. त्यामुळेच माजी नगराध्यक्ष विलास चनखोरे आज मेहकर नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी प्रबळ दावेदार म्हणून नगर परिषदेची निवडणूक लढवत आहेत. त्यांच्यासोबत असलेल्या हजारो कार्यकर्त्यांच्या गराड्यात ते शहरातील नागरिकांच्या घरोघरी भेटीगाठी घेत असताना विलास चनखोरे यांना प्रत्येक प्रभागामधून प्रचंड उत्स्फूर्तपणे पाठिंबा आणि विजयी होण्यासाठी आशीर्वाद मिळत आहे. विलास चनखोरे यांना शहरातील मिळणारा वाढता पाठिंबा पाहून विरोधकांच्या भुवया उंचवल्या आहेत. विलास चनखोरे यांचे संपूर्ण आयुष्य समाजाची सेवा करण्यातच गेलेलं आहे. त्यांचे प्रत्येक जाती धर्माच्या लोकांसोबत सलोख्याचे, प्रेमाचे, आपुलकीचे संबंध असल्यामुळे विलास भाऊ प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी, त्यांना मदतीचा हात देणारे आहेत. यामुळेच आपल्या हक्काचा माणूस म्हणून विलास चनखोरे जनतेच्या मनातील भावी नगराध्यक्ष म्हणून चर्चेत आहेत. काँग्रेस पक्षाकडूनही विलास चनखोरे यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झाल्यासारखे आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. आज शहरातील परिस्थिती पाहता सर्व धर्मातील जनतेच्या मनातील सर्व समावेशक चेहरा विलास चनखोरे हे काँग्रेस पक्षाचे प्रबळ उमेदवार म्हणून शहरातील प्रत्येक नागरिकांच्या घरोघरी जाऊन त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. आजच्या परिस्थितीत विलास चनखोरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अगोदरच भेटीगाठी आणि प्रचारात आघाडी घेतली आहे. विलास चनखोरे यांच्यासोबत आज भेटीगाठी घेत असताना नारायण पचेरवाल, युनुस पटेल, रियाज कुरेशी, धर्मा बनसरे, दीपक माने, विवेक इंगळे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते सोबत होते.